तुम्ही खाली गेलता.
बापूंच काय म्हणताय बापूंचा?
असं होय. नाही नाही म्हणलं कवा आलते काही.
किती 10-15 दिवस झालं, 10-12 दिवस झालं की आलत तुमच्याकडे, आलत तुम्ही रानात गेलता.
माझ्याकडे नव्हतं आलंय.
अहो भाऊ रानात गेलता तुम्ही.
हा.
मला म्हणलं भाऊकडे जायचंय, भाऊच नाहीत घरी.
खाली मका बेसवाय गेलो असेल तेव्हा.
मग कधी बोलू बापूंला सांगा, कधी बोलू
हा. कशाला काय करायचे आपल्या?
गाठ घ्यायला?
काय त्यांच्या सवडीने येते.
काय झालंय काय माहिती ह्या दोघांचं लईच पटत,
भरणं हे चाललं असेल भिजवायचं.
भाऊचं आणि बापूंचं लईच पटत.
बाजऱ्या खोडाय आल्या असत्या आता.
लय पटत दोघा.
ऑर्डर घ्यायची हवी, पॅकिंग करून न्यायचं हवी, फोन करायचा हवी. चल किती आणलं? लय लोड आहे. चला ही कविताची ऑर्डर आहे, काय करायचं? आणि ताई साहेबांना किती म्हणलं का नाही मला नका टाकू ग, मग कविताला टाका. तर आमच्या कविताचा प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम आहे मम्मीचा?
त्या मोबाईलचं.
फोन उचलत नाही कविता, त्यामुळं ही प्रॉब्लेम. धरा असा काढ व्हिडिओ आता. तिला किती म्हणलं का नाही कविता ग ताई मला नका टाकू, कविताला टाका, पण ऐकत नाही. तर फुटणार नाही ना बाळा ह्यातमध्ये. आता बघा ही ह्यातमध्ये असं पॅक करायचं, ही माझी बाकीची पार्सल आहे त्यात ती पॅक करायचं. आणि आता तुम्ही लगेच मला नका टाकू ऑर्डर, तिला टाका, तिचा नंबर देते 7020184621. आता ही 2-3 पार्सल आहेत ना, थोडे अर्जंट आहेत त्याच्यामुळे टाकते. आणि ती दुसरी दोन आहेत ना, ती काय पोस्टाने जात नाही तर त्याच्यामुळं मग ती माझ्या पार्सल बरं टाकायचे ते पोस्टात. आणि मी चालले इंदुरी महाराजांच्या कीर्तनाला. बाकी काय म्हणते मग?
काय नाही, आत्ताच आली शाळेत.
नंबर सांगितला ना कविताचा? तिला फोन करा. कविताने नाही फोन उचलला ना तिला व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हॉट्सअपला मेसेज नाही केला ऐकलं तिने, मला फोन करा, मी तिला फोन करून सांगते. पण फक्त मला ना तिचं तुपाचे पैसे मला नका पाठवू. Okay bye bye. लताच्या ह्यांच्या घरी किती वाजता या? 4:45ला. हा मग पण गर्दी होती ना लई.
लय गर्दी असते सूर्यनगरी.
चला. आणि कुठे आहे? सूर्यनगरीत. हा आता ही पार्सल एक द्यायचं आणि पुढे जायचं. ही पडलं का काहीतरी लता? हे बघ काय गाडीचं आहे ग.
हा, कीर्तन झालं इंदोरीकर महाराजांचं. आता वाजले 7 संध्याकाळच्या आणि आम्ही चाललोय कुरिअरला. तर मैत्रिणींनो, पाऊस झालाय आज, किती छान वाटतंय. पाऊस नसला ना तर मग इथं सगळे बाळ खेळा असते ती हे रस्त्यावर, म्हणजे ह्या खेळायला ह्याला. आता कुणीच नाही होईल, आता फक्त रस्ताच आहे आणि गाडी. इतकं छान वाटतंय ना पाऊस झाल्यामुळं. चला, <laughs> भाऊजींचा ह्यांनी इथपर्यंत सोडलं आता मला. आता इथं दाजी आलं, आता मी निघाले, आपापल्या मार्गाने निघालो. चला <laughs> ओ, जाऊ का? कुठे गेला हो भाऊ? चला येऊ का? पार्सल टाकलं मैत्रिणींना आणि निघाले. आणि ह्यांचं ऑफिस दाखवते तुम्हाला, थांबा. काही तो ऑफिस आहे अंजनी कुरिअर, तिथं नंबर आहे त्यांचा 9028533658. आणि कुठं चाललंय काय माहिती, काउंटिंग करायचं इथंच कुठंतरी चाललंय. हो का, हो का, हो का, येस. हां चल, दाजी आलं मला न्यायला. येऊ का?
हा ताई.
Bye bye.
नक्की नक्की.
ये यो
मावच
काच वरती घ्यावं लागेल. तिथं असं छान वातावरण बसून आहे ना, छान असं वडापाव सांगितलं दाजींनी खायला, चीज वडापाव होय.
बटर चीज.
<laughs> आणि प्रतीक्षाला पण एक चालवलाय, गणेश नाहीये. आम्ही दोघांनी दीड दीड खाल्ला.
गणेश जानवस घरी आहे.
गण आमचा जाणूच घरी, म्हणजे त्याच्या इजूमामाच्या घरी.
अगं त्यांनी MIDC Ganpati बसवलाय.
हा.
एक अध्यक्ष आणि एक सह अध्यक्ष.
आणि
<laughs> सचिव नाही आणला, अध्यक्ष आणि सह अध्यक्ष अध्यक्ष.
एक सचिव. तिघांनी मिळून गणेशने, मावल्याने आणि अजून एक त्याचा मित्र आहे, मावले म्हणजे कविताचा मुलगा. तिघांनी मिळून काय केलं, वर्गणी गोळा केली. 650 रुपये वर्गणी गोळा झाली मला म्हणलं मम्मी. आणि हे केलं, वर्ग गणपती आणला खदाची. मग त्याला आरती करायला जावं लागतंय ना. मग आता इजूभाऊ बरं उशिराने आला तो बारामतीहून ना. मग अशी फोन आला म्हणला मम्मी मी बरं म्हणलं घरी जा. इजभाऊ सोडवायला गेला निम्या वाटत आणि परत ध्यानात आलं दप्तर कुठं मावल्याच्या ह्यांच्या इजभाऊच्या ह्यांच्या घरी गणायचं,
इथून वळून
परत माघारी घेऊन गेला. म्हणून प्रतीक्षाला एक बटर वडापाव चालवलाय. चीज वडापाव म्हणलं चीज तोपर्यंत सगळं हे होऊन बसल.
विग्रेन.
हा, दीड खाल्ला वडापाव आज. आता जाड झाली पण काय करता, जीवाला जी खावडते ती खाल्लं पाहिजेत ना ग मैत्रिणीनं. सगळंच पोट मारून मग काय काय जाताना काय संग नेणार आहे का मी शरीर तरी सांगा, इथं ठेवून जायची किती वाढलं तरी.
नाही, आम्ही हे करून टाकणार दफन.
काय पण तीच ना, मी काय नेणार आहे का जाताना?
नाही, तू काय नाही, ते आमचं आम्ही बघतो काय करायचं.
हा, दाजीचं बघते ना आपल्याला काय घेणं आहे. जाताना कुठं आपल्याला जायचंय चालत, तवा चौघ जण नेते ते.
मस्त मध्ये.
हा, दाजीचं तपलं ते बघते ना, असू द्या. तर आता मस्तपैकी खाल्लं.
आणि सगळ्यांचं तसंच आहे बरं का.
सगळ्यांचं तसंच आहे, सगळ्यांना जायचंय, आलंय म्हणल्यावर.
माझं बी तसंच आहे, हिचं बी तसंच आहे.
जन्माला आलंय म्हणल्यावरती मृत्यू हा असतोच, अटळ येतो.
कोणाला अटळ.
चला, लतान भावडूनांना गेली पुढं, त्यांना म्हणलं होतं तुम्हाला वडापाव चारती, पण समोसा खायचा होता त्यांच्या दिदीला, तिथं काही समोसा नसतो. तर ती त्यांच्या मार्गाने गेली, आम्ही आमच्या मार्गाने. पाव घेतले ते तर सकाळी दिदीला मिसळ पाव खायचा आहे.
कोणी कोण कुठं कोण घुसतंय.
आता मटकी देस पप्पा, मटकी न्यावं लागन. अयो, सकाळचं साठ्याचं पैसे पाठवायचं राहिले, थांबा. बाय सगळ्यांना. मला फक्त एक काळजी लागली होती की ताईने हळद भरून ठेवली, जर असली ना तर मग पॅक करावी लागेल मला. नाही भरली, ओके. ते काय होतं, हळदी उघडं वागडं राहिले उभ्या वाटतं ना. अगं बाया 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 बाया, बघा मैत्रिणी, मी ना माझ्या मोबाईलचा ब्राईटनेस कमी केलता, तर ही अशी हळद नाही भरली ताईंनी. ओके.
चला. आणि तुम्हाला प्यायला ह्याला पण चालते. तुम्ही एक एक काय काय ताईसाहेब म्हणतात, अक्का तो कांडपोर करते का? तर नाही हो, इकडं सगळं उडलेलं दिसतंय का तुम्हाला? हो का, इथं डब्यात आम्ही हळकुंड फोडू नाही ना, ह्याच्यात करतो. इकडं कांडपोर नाही करत. दिसतंय का? ही कांडपोर केलेली नाही करत. ह्याची स्वच्छता का घ्यावी लागते माहिती आहे का? हो का, आता फक्त आजच मसाला नाही दुमरला मी, फक्त आजच. तर हो का, कसं लय अवघड असता हो, त्यामुळे त्याला पुसावं लागतं. चला, आता लाईट बंद करते. 8:30 वाजले ते. त्या लाडू वगैरे करून ठेवल्यात ताईंनी, नाण्यांनी आणि ताईंनी, बघू शकता. सगळा जीव घरीच इथंच लागलेला होता माझा. बाय सगळ्यांना. पतूनी काय काय अजून बाप्पाची आरती करायची आम्हाला.
आता फक्त मला मालकाला त्यांचं म्हणणं की चर्चा करायची,
स्वीट कॉर्न आहे ना, ते सोललेले आणले 1 किलो.
मीटिंग लावायची, मीटिंग लावून दे म्हणजे.
मटकी आणली, पाव आणले मिसळ पाव करायला. आणि जास्त आणलं ते तर सकाळचं करायची या पोरं ही खायला असतात ना, ताया येतं, नाणे आहेत, भाऊ येतात, तात्या असतात, पोरं असते ती, हे असतात. इथं माझ्या लेकीने काहीतरी भाजी केली छानपैकी, भात केला या, काहीतरी केलंय, डाळीचं काहीतरी केलेलं दिसतंय तिने. इकडं भाकरी करून ठेवल्यात. तर दीड दीड वडापाव खाल्लाय. इकडे देवबाप्पाची पूजा केली छान सुंदर तिने. मी घरी नसली तरी ती पूजा करून ठेवती. अजून इथं काय चाललंय?
आरती राहिली.
इथं आरती करायची देवबाप्पाची. आणि ही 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 झुबाई ना बाहेर गेलता, लय कामाची आहे. आणि हे असं सुंदर माझं देवबाप्पा. आई लाव अगरबत्ती लाव, लगेच आरती करू. अगरबत्ती लाव आय.
अगरबत्ती धूप सगळं लावून झालंय, फार सुकलं सगळं.
बर. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींना. तर रात्रीचा भात एवढा शिल्लक राहिला आहे, मग आता करायचं काय? त्यातमध्ये टॅमॅटो, मटकी, इकडं परत ना ती मकाची कणसं सोललेली आहेत ना स्वीट कॉर्नची, ती टाकल्यात इथं. हे आणलेली मी विकत.
तर ते पण टाकले. आणि मिसळपाव करायचं आहे, पण असं झालंय की हेच सगळं कधी संपवायचं, नंतर हे कधी खायचं. भाजी एवढी शिल्लक राहिली, डोकं चाला नाही माझं. इकडं दूध एवढं कालचं शिल्लक राहिले, आत्ता परत ना सकाळी आलेलं एवढं दूध शिल्लक आहे, परत ना भाकरी एवढ्या शिल्लक आहे त्या. खायला माणसं कमी इथं, जास्त केलं की इतकं पडतं, त्यामुळं मग थोडं थोडं मग असं वाटतं की लई थोडं खायला केलेलं बरं. माझा लई जीव तुटतो, कारण काही इंद्रायणीचं तांदूळ किती महाग असतं. तर मग आता म्हणलं ही भात परतावा. आता भाकरी काय टिप्यान ही खाते नाही, टिप्या बी खात नाही. दोन काळ्या काळ्या एक आणि टिप्या काय दोघं जण आहेत, ती काय शिळ्या भाकरी खात नाही, तर त्यांना ओव्हनमध्ये गरम करून द्यावा लागेल.